रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार डॉक्टर रामदास आठवले यांची केंद्रीय मंत्रिमंडळात तिसऱ्यांदा वर्णी लागल्याबाबत मुंबई येथील त्यांच्या निवासस्थानी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष मेहबूबभाई पैठणकर, मुरबाड तालुका अध्यक्ष दिनेश उघडे, उपाध्यक्ष रमेश देसले व रिपाईचे पदाधिकारी वर्गाने नामदार आठवले यांची भेट घेऊन त्यांचे अभिनंदन केले.
आम्ही आम्ही डोळ्याने पाहिलेले चार मजल्याचा जिना चढतात, पण दुसऱ्या वेळेला जरी कोणी आला तरी त्याला ते विचारत नाही की तुझा कार्यक्रम कितव्या मजल्यावर आहे, ते जातात त्या कार्यक्रमाला. तर ही जी त्यांची बांधिलकी आहे, या बांधिलकीचं खरोखरच आम्ही मनपूर्वक कौतुक करत आलेलो आणि म्हणून त्यांच्या संबंधात एक चांगलं पुस्तक या समाजाला दिल्याबद्दल किंवा या मराठी.
सहवासातले आठवले या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, देशाचे माजी गृहमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब, ज्यांच्यावर हे पुस्तक या ठिकाणी काढलं गेलंय, लिहिलं गेलंय, हा थक्क करणार आहे तुम्हाला, आम्हाला सगळ्यांना माहित आहे. मी तर जवळचा जास्तीचा साक्षीदार आहे, कारण माझं शिक्षण शिंदे साहेब सिद्धार्थ महाविद्यालयात झालं आणि आम्ही आनंद भवन मध्ये असायचो आणि तेव्हा आठवले साहेब बुद्ध भवनला हॉस्टेलच्या तिथे त्यांच्या नुकत्याच ऍक्टिव्हिटी सुरू असायच्या युवा नेतृत्व म्हणून, आणि ते हॉस्टेल, ते कॅन्टीन आणि तिथला तो त्यांचा प्रवास जो सुरू झाला तो आज देशाचे मंत्री म्हणून आज आपल्यासमोर या ठिकाणी ते आहेत. खरं म्हणजे शून्यातनं विश्व निर्माण करणं काय बोलतात, कुठलाही राजकीय वारसा नाही, कुठला मोठा भांडवलदार पाठीशी नाही, केवळ तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांची इमानदार फौज हीच आपली संपत्ती आणि ताकद जी त्यांनी जपली जोपासली, त्यातनाच आठवले साहेबांचं नेतृत्व आज या ठिकाणी संपूर्ण देश पाहतोय. खरं म्हणजे मी आठवले साहेबांना पाहत असताना अनेक गोष्टी त्यांच्याकडून शिकण्यासारख्या आहेत. राजकारणामध्ये आमच्यासारखे तरुण जेव्हा येतात तेव्हा त्यांना फास्ट असतं, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. एखादी गोष्ट मनासारखी झाली नाही की आम्ही लगेच त्या ठिकाणी त्याच्यावर रिॲक्ट होतो, प्रतिक्रिया देतो. परंतु आठवले साहेबांचा मी स्वभाव बघितलाय की मागायचं तर ताकदीनं त्या ठिकाणी मागतात.
महायुतीत असतील किंवा ज्या ज्या ठिकाणी असतील तिथे मला हे पाहिजे ते पाहिजे, माझ्या कार्यकर्त्यांना असं मिळालं पाहिजे, परंतु त्यासाठी टोकाचा संघर्ष करताना मी कधी पाहिलं नाही. म्हणजे समंजस नेतृत्व काय असतं आणि आपल्या कार्यकर्त्यासाठी झोकून देणारं नेतृत्व काय असतं हे आठवले साहेबांचं मी जवळून त्या ठिकाणी पाहिले. जनरली आमदार झाला की लगेच दोन हात त्या ठिकाणी माणूस मोठा होतो, खासदार झाला की आणखी डबल होतो, परंतु आठवले साहेबांना रात्री दोन वाजता पण फोन करा, आधी अगदी कुठल्या वाडी वस्त्यात नाही एखाद्या झोपडपट्टीतला छोटा कार्यकर्ता पण त्यांना अगदी जसं काही आठवले साहेबांनी शे पाचशे त्याचे उधार घेतलेत अशा पद्धतीत त्या ठिकाणी बोलत असतो. आणि हा आपलेपणा जो आहे ना तो एवढ्या मोठ्या उंचीवर गेल्यानंतर सुद्धा जपणं हे फार अवघड असतं. कारण माणसांना सत्ता आली, पद आली की खूप कार्यकर्ता आणि सर्वसामान्यांमध्ये दरी पडत असते. परंतु आठवले साहेब आमदार झाले, राज्यात कॅबिनेट मंत्री झाले, देशामध्ये त्या ठिकाणी मंत्री म्हणून काम करतायत, परंतु कार्यकर्ता आणि आठवले साहेब यांच्यामध्ये कधीच दरी निर्माण झाली नाही. ही आठवले साहेबांची ताकद आहे आणि ते आठवले साहेबांचं वैभव आहे. कारण आज बघाल की या देशामध्ये आपल्या चळवळीमध्ये मास लीडर, आपल्या संघटना तर अनेक आहेत, नेते अनेक आहेत, पण सर्वात लोकप्रिय आणि मास लीडर जर कोण असेल तर ते आठवले साहेब आहेत. हे देशातली सारी लोक त्या ठिकाणी मान्य करतात. मी प्रवीणला धन्यवाद देईन, कारण अनेक लोकांकडून त्यांनी आठवणी जमा करणं, खरं म्हणजे आठवले साहेब आठवले साहेब तुमच्या कविता, तुम्ही एक असा भाषण किंवा कार्यक्रमात कविता नसते, मला पण थोडं थोडं कविता मग करावीशी वाटते. आपलं नाव आहे रामदास, आपलं नाव आहे रामदास, आम्ही सगळे भाग्यवान आहोत, आपला लाभलाय आम्हाला सहवास. आपलं नाव आहे रामदास, आम्ही सारे जण आहोत भाग्यवान, आपला लागलाय सहवास. सहवास तर आम्हाला सगळ्यांनाच लागलाय, पण प्रवीण असा एकमेव तुमचा सहकारी आहे की त्याने या सहवासातना सगळ्या आठवणी ज्या आहेत, लेख आहेत ते साठवले, त्यातनं निर्माण झालं सहवासातले आठवले. प्रवीणनी सर्व लेख साठवले, त्यातनं निर्मिती झाली, त्याचं नाव आहे रामदास आठवले. त्याच्यामुळे मी रामदास आठवले साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या माध्यमातून आपल्या समाजाचं, बहुजन समाजाचं जेवढं म्हणून त्या ठिकाणी चांगलं काम करता येईल त्यासाठी आपण सारे जण त्या ठिकाणी त्यांच्या मागे उभं राहूया. त्यांच्या कामाचा आदर्श, त्यांच्या वागणुकीतला आदर्श या सहवासातले आठवले मधल्या अनेक गोष्टी आहेत. पुस्तक काय केवळ नेत्याच्या महात्म्यासाठी नसतं, नेत्याचं मोठेपण दाखवण्यासाठी, साठवण्यासाठी नसतं, तर ते नेतृत्व इथं येण्यासाठी या लेखांच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ता म्हणून गोष्टी आपल्याला घेण्यासारख्या असतात. त्या गोष्टी जर आपण त्या वाचनात ना, त्या आठवणीत ना.
फार मोठ्या प्रमाणामध्ये संपत्ती जमा करता आली ना आपल्या कार्यकर्त्यांना, पण माझ्यासोबत फिरण्याएवढी संपत्ती त्यांच्याजवळ आहे. माझ्याबरोबर संपत्ती माझ्याबरोबर फिरण्याएवढी संपत्ती त्यांच्याकडे आहे. निवडणुकीमध्ये मात्र हरण्याएवढी त्यांच्याकडे संपत्ती आहे. निवडणुकीमध्ये आपणाला अजूनही ताकदवार बनायचं आहे. या ठिकाणी प्रवीण दरेकर साहेब आलेले आहेत. मराठा समाजाचे ते नेते आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी पॅन्थरच्या काळामध्ये आम्ही केली होती सुरुवातीला. गावातून आलेला मी एक विद्यार्थी, मला माहित होतं की मराठा समाज हा सगळा श्रीमंत आहे. मराठा जमीनदार आहे, राजकारणात आहे, उद्योगपती सुद्धा आहे. पण असंख्य मराठा कुटुंब ही आर्थिकदृष्ट्या मागासलेली आहे. त्यामुळे ओबीसी आरक्षण मिळालं. छगन भुजबळ साहेबांचा लढा होता. छगन भुजबळ साहेब शिवसेनेमध्ये होते आणि शिवसेनेमध्ये असताना मला वाटतं शिवसेनेची भूमिका अशी होती की आरक्षण आरक्षणाच्या संबंधामध्ये तेवढी पॉझिटिव्ह भूमिका शिव रिपब्लिकन पक्षाच्या ज्या काही अडचणी असतील त्या पाहण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवलेली आहे. रिपब्लिकन पक्षाला काय ते कमी जास्त हवा असेल, काही कमी द्यावे असेल आणि काही अडचणी असतील तर त्या अडचणी प्रवीण दरेकरांनी पाहिच्या असं देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रवीण दरेकर आपले ते पालकमंत्री आहेत आरपीआयचे.
आणि त्यांचं सुद्धा अत्यंत चांगलं चांगलं काम आहे. अनेक वेळेस आपली बाजू जी आहे, पक्षाची बाजू मांडताना ते अत्यंत चांगल्या पद्धतीने आपली बाजू बाजू मांडत असतात. टीव्हीवरती रोज ते आपल्याला पाहायला काय मिळतात. ते आहेत आपले शरणकुमार लिंबाळे आहेत. शरणकुमार लिंबाळे हे तर सोलापूरमधलेच आहे आणि त्यांनी अक्कल माशी नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. आपलं आत्मचरित्र जे आहे ते लिहिलेलं आहे. त्यांनी तर दलित पॅन्थरवरती पुस्तक लिहिलेलं आहे. रिपब्लिकन पक्षावरती पुस्तक लिहिलेलं आहे आणि माझ्यासोबत त्यांचे अत्यंत जवळ संबंध राहिलेले आहे. त्यामुळं शरणकुमार लिंबाळे आमच्या समाजातले फार मोठे साहित्यिक आहे. त्यांना मोठी मोठी अनेक त्यांना आवड मिळालेली आहे. ते सुद्धा अशा कार्यक्रमाला उपस्थित आहे. आणि या ठिकाणी आणि आपले मंदार भारती जे आहे, हे मंदार भारती अत्यंत हुशार असणारे अशा पद्धतीचे पॉलिटिकल नेते नाही, परंतु शिबिरामध्ये वर्कशॉपमध्ये कार्यकर्त्यांना अत्यंत चांगलं मार्गदर्शन करतात. या दोघांनी पुस्तक लिहिलेलं आहे. ते दहा खंड येणार आहेत, पण आता अनेक खंडामध्ये अनेक साहित्यिकांच्या मुलाखती, अनेक काही पॉलिटिकल लोकांच्या मुलाखती किंवा लेख ते आपण घ्यावे. आणि आपणाला हे जे दहा खंड आहे त्या दहा खंडामध्ये आंबेडकरी चळवळीचा एक चांगला इतिहास जो आहे तो लोकांच्या समोर आणावा. त्यानंतरच्या चळवळीचा जो एक चांगला इतिहास आहे तो लोकांच्या समोर आणावा. रिपब्लिकन पक्षाची चळवळी कशी अजून मजबूत होऊ शकेल या संबंधातले जे काही आर्टिकल्स आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये असावे. अशा पद्धतीनं आपण चांगल्या पद्धतीने पुस्तक आपण चांगलं केलेलं आहे. पाचशे पानाचं पुस्तक आहे, पाचशे रुपये किंमत आहे आणि ते पुस्तक आपण विकत घ्यायला हरकत नाही आहे. छापायला बरेच पैसे गेलेले आहेत, त्यामुळे दुसरा खंड घ्यायचा असेल तर पैसे विकत घेतल्याशिवाय आपल्याला दुसरा खंड काही काढता येणार नाही. नाहीतर दहा खंड जाहीर करून दुसरा खंड अजिबात येणार नाही अशी परिस्थिती होऊ नये. यासाठी आपण सर्वांनी पुस्तक विकत घ्यावं अशी नम्र विनंती करतो. आणि आज आपण या ठिकाणी सगळे आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार.
बोलतो म्हणाला होतो, पण ते म्हणाले नाही, तुम्ही नंतर बोला. ठीक आहे म्हटलं. आता ते भारत सरकारचे मंत्री असल्यामुळे मला ऐकावं लागतं. पूर्वी पोलीसमध्ये असल्यामुळे कधी भांडं फोडावं हे मला माहित नाही. आमची नेहमी राजाभाऊची देखील आमची मैत्री खूप आहे. अरे समाजाच्या दुःखी पीडितांचं ते काम करतात, त्याच्याविषयी आम्हाला नेहमीच आम्ही मी तर मुलं सांभाळायला होतो दहा रुपये कष्टातून. आणि तुमच्या ह्या मित्राला ज्या तऱ्हेनं, मला तर माहिती आहे, किती लोकांना माहिती आहे की मुंबईमध्ये आल्यानंतर हॉस्टेलमध्ये जाण्यापूर्वी ते वर्तमानपत्रावर झोपत होते. हा, बरोबर आहे ना लेखक? कारण त्या एवढ्या कष्टातून वर आलेला, त्यामुळे मला अभिमान वाटायचा की असा माणूस धडपड करतो, चळवळ उभी करतो, मग ती रिडलची असो, मराठवाडा विद्यापीठाला नाव बाबासाहेबांचं नाव देण्याचं असो, किंवा काल परवापर्यंत पुण्याची हा भीमा कोरेगाव ती चळवळ असो, हे सगळं धावून येणारं ही जी प्रवृत्ती आहे त्यांची, ती कार्यकर्त्यांनी शिकली पाहिजे. कारण मी तर म्हणेन की रामदासजी म्हणजे उद्या येणाऱ्या पिढीकरता एक ट्रेनिंग आहे की तुम्ही कशा तऱ्हेनं कार्य केलं पाहिजे. काही कोणी नसताना, काही नसताना त्यांनी जे लोक जमवले, सपोर्ट मिळाला ती गोष्ट निराळी, पण काही नसताना गळ्यात पिशवी घालून निघायचं. पण धन्यवाद दिला पाहिजे सीमाताईंना देखील. शांतपणाने त्यांना मदत करतात, कुठे काय गाजावाजाने काय नाही की मी अमक्याची पत्नी आहे तमक्याची पत्नी आहे असं नाहीये, शांतपणाने काम करतात. आणि मला वाटतं की चळवळीचं महत्वाचं हे काम आहे की आपल्या पतीला शांतपणानं मदत करणं आणि त्याला पुढं जाण्याकरता सहयोग देणं ही अतिशय महत्वाची घटना आहे. आणि म्हणून मी तुम्हाला देखील ताई मनापासून धन्यवाद देतो की आज आपण जे सगळे आलेला ते महत्वपूर्ण लोक आहेत. तर हे बोलण्यासारखं आज तसं खूप आहे, पण सगळेच बोलायला लागले तर त्या पुस्तकाच्या पेक्षाही आणखी काही बोलतील. पण आता आपण एवढंच हे लक्षात ठेवूया आणि रामदासजींना शुभेच्छा देऊया की तुमचं एक पुस्तक निघालं, दहा खंड निघणार आहे, पण त्यांच्याही पेक्षा इंटरनॅशनली तुमचा गौगवा व्हावा आणि भारताचा भारताच्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये जी तुम्ही भूमिका मांडतायत त्याचं कौतुक व्हावं. मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो आणि दलितांचं काम करण्याकरता आपण मोठे व्हा अशाच प्रकारची प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.